नमस्कार मंडळी, मी अजिता. माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कुवारबावमधील गार्डनच्या बाजूच्या दोन मंदिरांबाबत बोलले होते. त्यापैकी हे स्वामींचं मंदिर छोटंसंच आहे, पण खूप सुंदर आहे. प्रसन्न आणि भक्तिमय वाईब्स मिळाल्या. स्वामी, आपले साईबाबा, दत्तगुरू, गणपती बाप्पा आणि देवी या सर्वांचं दर्शन या एकाच मंदिरामध्ये आपल्याला होतं. स्वामी भक्तांना हे देऊळ म्हणजे पर्वणीच आहे. स्वामींची प्रसन्न मुद्रा पाहून आपल्याला खूप छान वाटतं. रात्रीच्या वेळी प्रकाशाच्या झगमगाटामध्ये हे मंदिर खूप सुंदर दिसत होतं. आजूबाजूच्या सर्वांनाच या मंदिरामुळे जाग आणि प्रसन्नता असणार. आजूबाजूला घरं असल्यामुळे मंदिरामध्ये सुद्धा जाग वाटत होती. एकटीच होते तरीही कितीतरी वेळ मी मंदिरामध्ये बसले होते. खूप छान वाटलं. छोटंसंच स्वच्छ सुंदर छान सजवलेलं देऊळ, औदुंबर या सर्वांच्या दर्शनाने खूप छान वाटलं. ग्रामपंचायत कुवारबाव रत्नागिरी या कमानीपासून अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर हे मंदिर आहे. तुम्ही नक्की भेट द्या. Thank you, thank you so much.